आज या ठिकाणी शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, सब देवों के बाबा बडे बाबा महादेव यांच्या प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम तीस तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं उज्जैन येथे जाऊन येथील भक्तांनी आणि सर्वांच्या सहकार्याने अ, महादेवाची पिंड, साळंग आणि अ, पार्वतीची मूर्ती आणलेली आहे. आज अगदी उत्साहाच्या वातावरणामध्ये सकाळी आठ वाजता सगळ्या परिसरामध्ये सडा रांगोळी सजावट केली आणि चांगल्या प्रकारचे वाजन वाजंत्रीच्या साह्यामध्ये मिरवणूक करण्यात आली. उद्याच्या उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. अ, पहाटे पाच ते नऊ वाजेपर्यंत होम हवन होणार आहे, पूजा यथाविधी पूजा होणार आहे. त्यानंतर अ, रात्री दुपार नऊ ते अकरा पर्यंत कीर्तनाची सेवा होणार आहे. हरिभक्त परायण मोहन महाराज खोरदळीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तीस तारखेला अ, यथायोग्य प्रकारची स्थापना होणार आहे. आणि ही करण्याचं कारण काय, तर या ठिकाणी एक एकवीसशे स्क्वेअर मीटरची जागा आहे. अ, सुसज्ज अशा प्रकारचं भव्य हनुमान मंदिर झालेलं आहे. त्याही बाजूला सबदेवों के बाबा बडे बाबा महादेव यांची स्थापना व्हावी, ले- लोकांची सोय व्हावी, बाहेर कुठं जाण्याची गरज लागू नये, सगळ्यांना महादेवाचं दर्शन मिळावं, आशीर्वाद मिळावं, या उदात्त अ, विचाराने या परिसरातील सगळ्या लोकांनी अ, या ठिकाणी अ, मंदिराची स्थापना करण्याचं केलेलं आहे आणि सगळ्या लोकांना इथं दर्शनाचा लाभ होत आहे, अशा प्रकारे मी या ठिकाणी सांगत आहे. अ, सभा अ, या कार्यक्रमासाठी अ, आपले माननीय म- मंत्री अ, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दहा लाख रुपयाचा निधी या मंजूर केलेला आहे. त्यांच्या प्रेरणेतून आणि या लोकांच्या आमच्या प्र आमच्या सहकार्यातून एक मोठं समाज मंदिर व्हावं आणि छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी व्हावं. बरेच लोकांचं पेन्शन झालेलं आहे, वॉक वॉक ट्रॅक करावं, लोकांना व्यायामाची सोय करावं. लहान लेकरांची संख्या गल्लीमध्ये वाढलेली आहे, एखादी छोटीशी बालवाडी व्हावं, वाचनालय व्हावं, असे विविध उपक्रम आमच्या अ, शिव आमच्या उराशी बाळगून आम्ही हे कार्यक्रम हाती घेतलेला आहे. निश्चितच मी महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो की हे सगळे कार्यक्रम यथायोग्य अशा प्रकारे पूर्णत्वाला न्यावे आणि तडीस पूर्ण करावे, अशी मी शंभू महादेवाच्या चरणी प्रार्थना करून सर्व हा, सर्व भक्तांना, येथील परिसरांना किंवा सर्व शिवभक्तांना, हरिभक्तांना माझी विनंती आहे की आपलं सहकार्य या कार्यासाठी लाभावं आणि आपलं या ठिकाणी योगदान व्हावं, प्रत्येकाने वेळ द्यावं.
त्यांच्यासाठी आरोग्य
हा, आरोग्य तपासणी सुद्धा अ, मुफ्त आणि कसल्याच प्रकारचं म- मोफत अ, हे नाही किंवा निधी नाही, अगदी मुफ्त. आमच्या गल्लीतील एक बालिका डॉक्टर झालेली आहे, तर अ, सिंग हा नाव स्नेहा डॉक्टर अ, ही झालेली आहे. त्यांनी स्वतः या ठिकाणी प्रत्येकाच्या आजाराचं निवारण आणि मार्गदर्शन, योग्य प्रकारे सल्ला करण्याचं नियोजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अ, तरी त्या बालिकेला सुद्धा अ, आमच्या याच्यात खूप खूप शुभेच्छा येतात. तिची सुद्धा प्रगती व्हावं, तिची प- त्या प्रगती व्हावं एवढं मी बोलतो.